संजय ज्ञानोबा, हा संजय ज्ञानोबा बारा ते सरांनी तुम्हाला सांगितलं की वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरलं का का की आपल्याला गेलेला प्लॉट येतोय आणि त्याचे साक्षीदार आज आपण सगळे.
आणि आपल्या पुतण्याने सांगितलं. हां, हो, येतोय. आप समजा
धाडसी निर्णयाचा धडाकेबाज रिझल्ट आहे का?
आहे ना, आहे, शंभर टक्के आहे.
ओके, तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन समाधानी आहेत.
हो हो. नमस्कार नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
श्रीधर नरहरी आवाड, आवड शिरपुरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
आजची तारीख काय आहे बरं?
आजची तारीख तेरा अकरा दोन हजार चोवीस,
कॅमेरा थोडासा पूर्ण प्लॉट वरती फिरून घ्या. आज आपण तिसऱ्या शूटिंग काढतोय.
तिसऱ्या वर्षी
अगदी तुम्ही गावावर जेवण चार आठ दिवसात आपला हा प्लॉट हार्वेस्टिंगला सुरू होतोय, अशा लेवलला आहे.
जाणार. हो हो
आज आता आपण जेवढे उभा राहिलेले शेतकरी आहेत हे सगळे आतमध्ये आपण जी व्हिडिओ काढलाय त्यात उपस्थित आहेत.
हो
तेच आपण पूर्वावस्थेत जिथं व्हिडिओ आहे तिथं मुद्दाम सगळ्यांना परत उभा केले, कारण आपण ह्याच ठिकाणाहून व्हिडिओ घेतले होते.
पण हो हो.
जी काय तुम्ही ही वापरा बायोऑर्गॅनिकचं वापरण्याचा धाडसी निर्णय घेतला, ह्याचा धडाकेबाज रिझल्ट भेटले जाणवतोय का?
धडाकेबाज रिझल्ट भेटला, एकशे एक टक्का भेटला साहेब आपल्याला. हो,
<laughs> म्हणजे ह्या सगळ्याचं एक गुड म्हणलं तर ह्या शुभ कार्याला सगळ्यात महत्वाचा एक हात लागतो कोणाच तरी, की तुम्हाला हे घडण्यापाठीमागचा उद्देश ही घडून कसं आलं?
येवय. हां, वापरा बाहेर घडवून आणलं हे साहेब.
नाही घडून आणलं, पण हे वापराय कुणी सांगितलं?
वापरायला आपल्याला संजय ज्ञानोबा बाराते.
आणि ह्या स्टोऱ्या पण काय घ्यायच्या ऐका, आम्ही तुम्हाला काय विचारतो आता साहेब, आम्ही आणि आम्ही आता तिसरी व्हिडिओमध्ये आता बघणाऱ्यांना थोडीशी दिशा भेटली पाहिजे. ह्याच्यात तुमचे कोण नातेवाईक असते, कोण मित्र असते, कोण गावकरी असते, कमीत कमी तुम्ही बोलताना त्यांनी पाहिल्यावर त्यांना लक्षात येईन ही माणूस लबाड बोलत नाही. आणि तुमच्या परिचयामुळे तुमचा नातेवाईक एखादा ओळखीन आला की इथं आमचे पाहुणे आहेत, हे आमचे सासरे आहेत, हे आमचे मेहुणे आहेत, काय का ना स्टोऱ्या रंगाला आणायच्यात आपल्याला. शेतकऱ्यासाठी आपल्याला कुठंच माग हटायचं नाही, परिस्थिती काही होऊ. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि परिचय सांगा बरं.
हा नमस्कार. वैजनाथ गुजर, राहणार नायगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
आलो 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 आलो.
हम्म हम्म हम्म.
हे केळीचा बाग लावल्या त्यावेळेस मी ठरविल ते लावायचा की, पण ही ह्याची परिस्थिती बघून माझा पूर्ण कॅन्सल झाला, कारण इतका वाया गेला हा बाग.
हा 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 हा
मग ही ज्यावेळेस बाग चांगला दिसला त्यावेळेस माझं यावर्षी बुकिंग, या रोपाचं बुकिंग केलंय, कॅन्सल केलेलं.
कॅन्सल केलेलं केलं.
ही चांगला झालाय, आपण येऊ शकतोय.
<laughs> हा हा हा
आप्पा गेले तर थोडे वाया गेले ते, त्या ह्याच्यात थोडासा आप्पाचा भाग थोडासा मायनस होता, पण ही चांगल्या क्वालिटीत आल्यावर माझं पुन्हा डबल ठरलं की यार आपण आणू शकतो, आप्पाने आणलं मग आपण आणू शकतो. त्याच्यामुळे मी आज तीन हजार रुपयाचं बुकिंग केलंय. आता ह्या ह्याच्यात माहिती फक्त आम्हाला पाहिजे की ह्याचा बेड किती फुटाचा असावा, त्याची साईज कितीची असावी, खाल्लं साईज किती असावं.
आम्ही तुम्हाला बरं का, तुम्हाला रोप किती बाय कितीपासून कसं लावायचं, कुठल्या महिन्यात लागण केली पाहिजे, किती बाय कितीवर केली पाहिजे, ड्रीप कसं पाहिजे, त्या केळीला कुठली खतं, कुठलं काय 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 सोडलं पाहिजे, तुम्हाला अर्ध्यात आम्ही कुठं कसं सोडणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय का आम्ही तुमचेत आणि हे जी तुम्हाला कुठलेही चार्ज आणि व्हिजिट चार्ज फी नाही.
हो ना, हो.
आज थोडक्यात डिस्फिट करा येणारा तो चॅनल आणणारा सुद्धा ती असं गडीवरती गम्याला वरचं हलवलं आणि ती चॅनल खाली आली की ती म्हणतोय दोनशे रुपये द्या.
म्हणतोय का नाही साहेब? खरे नाही, खरा खरी स्टोरी बाहेर आहे आज.
चॅनलवाले, हो, चॅनलवाले, हो.
मग मला काय म्हणायचंय, आम्ही तिकडून त्या गाडीत येतोय, तिला कमीत कमी दीड दोन हजाराचं लागतंय, पण तुम्हाला कोणाला मागितलं का आतापर्यंत पैसे?
नाही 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 नाही
नाही नाही.
बारीक अभ्यास केल्यावर मी मी तर एकच शब्द वापरीन, ह्या वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरणारा कुठलाही शेतकरी लय भाग्यशाली असन, थोडा नाही लय भाग्यशाली असन.
नाही नाही. हो,
का तर त्याच्या कष्टाला जे भेटणार आहे हो, त्याच्या कष्टाला जे भेटणार आहे.
मिळालं मिळालं मिळालं.
साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. श्रीधर नरहरी आवड, राहणार आवड शिरपुरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
आपण ह्या प्लॉटच्या आतमधून शूटिंग घेतोय, आपण पूर्व अवस्था दुसऱ्या अवस्था बाहेरून घेतली, दुसऱ्या अवस्थेला बी आपण थोडंसं आतमध्ये निसवून झालेली घेतलेली, बरोबर आहे का नाही?
हो, घेतले. हो
आणि आज आपण आतमध्ये थोडक्यात आलेलो आहे, तुमच्या अगदी केळीची पूजा वगैरे झालेली, आणि आपण तुम्ही जे काय गावात मंदिरात सगळ्यांना जीव घातलं त्यातले बरेच काय शेतकरी आज आपल्यापाशी उपस्थित आहेत.
हो हो हो.
आज तारीख किती बरं?
आज तारीख तेरा अकरा अकरा दोन हजार चोवीस.
अकरा, बरोबर, तेरा अकरा दोन हजार चोवीस.
चोवीस.
आता ह्या प्लॉटसाठी तुम्ही जे काय आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये साहेबांच्या सांगण्यावरून वापरण्यास सुरुवात केली, बरोबर आहे का नाही?
हो हो.
हे कोण आहेत तुमचे?
आमच्या पुतणी आहे ती.
ओके, ह्यांच्या सांगण्यावरून तुम्ही ही वापरण्यास सुरुवात केली.
हो.
ही वापरण्या अगोदर ह्या प्लॉटची परिस्थिती काय होती,
मोडायसारखी परिस्थिती होती साहेब.
आहे का नाही?
हो हो हो
पण तुम्ही जे काय आमच्या रामेश्वर घोगरे सरांवरती आणि तुमच्या पुतण्यावरती जे काही विश्वास ठेवला, तर ह्या विश्वासाला हे जे काय आज दिसतंय,
हो हो.
तर गेलेला प्लॉट आपला आलाय.
आला म्हणायचं. हं.
तर आज आपण जर एक बारकाईने म्हणजे तुम्ही आम्हाला तिथं मंदिरात आम्ही बी तुमच्या तिथं येऊन जेवणच केले, आता तुमचं जे काय असेल प्रसाद, अगदी मला काय म्हणायचं आनंदाच्या भरात तुम्ही हे गाव जेवाय घातले, आनंद झाला म्हणून.
हो ना. हो हो. हं.
मला सांगा, आज आनंद झाला म्हणून जेवाय घातलं, आनंदाचीच गोष्ट आहे, आपल्याला बी आनंदच आहे. पण आज ज्या वेळेस आपल्या कुठलाही शेतकरी असू द्या, असाच कष्ट खर्च करीत असताना पीक ज्या वेळेस येतं त्यावेळेस ती मोकळ्या मनाने त्याचा एक आनंद व्यक्त करत असतो, बरोबर आहे की नाही? पण ज्यावेळेस आनंद होत नाही त्यावेळेस तो एकटाच कोपऱ्यात रडत असतो साहेब. ज्यावेळेस त्याचं कष्ट आणि खर्च वाया जातं त्यावेळेस तो एकटाच कोपऱ्यात रडत असतो, त्यावेळेस त्याला पाठीवर हात फिरून सावराय सुद्धा कोण नसतं,
हो ना हो ना.
बरोबर आहे का?
हो हो
आणि त्या ठिकाणी ह्या वापरा बायोऑर्गॅनिकने एक निर्णय घेतला आहे की आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांच्या डोळ्यात आसरू येऊनच नाही द्यायचे आणि त्याला हरूनच नाही द्यायचं.
हो.
पण हे आम्ही आणि ही वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीच एवढं करू शकत नाही, तर ह्याला तुमचं पण आम्हाला सहकार्य पाहिजे. आम्ही जरी तुमच्या बांधावरती व्हिजिट न घेता जरी तुम्हाला मार्गदर्शन देत असलो तरी ह्याचा प्रसार आणि प्रचार थोडक्यात आपल्याला आपल्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला एकामेकाला बोलावं लागेल की आम्ही तिथं जाऊन आलो, आम्ही ती पाहिलं, आम्ही ती ऐकलं आणि ती खरं आहे. बरं, खऱ्याला खरं म्हणाय काय लाज आहे गाड्या?
काही बी नाही, काहीच काहीच नाही नाही.
हा, आता लबाड्या चालतात त्याच्यावर बोलायचंच नाही काय, किती बी चालल्यात, पण आपल्याला खऱ्याला खरं बोलाय काय अडचण आहे, बरोबर आहे का नाही?
हो. हं.
मग आता तुम्ही हे जे काही घेतलेला रिझल्ट आहे आणि तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये झालेले जे बदल आहेत, तर ज्यांचे काय केळी अगदी खर्च करून कष्ट करून अगदी वय खाल्लेलं, निसवनच्या टायमाला दोन दोन महिने निसवण होती, अगदी वादी बारीक राहते, घड बारके पडतात, पाहिजे असे घड बनत नाहीत, अशा शेतकऱ्यांना तुमचा एक सल्ला संदेश म्हणून अनुभवाच्या स्वरूपातून एक आपुलकीच्या स्वरूपातून तुम्ही काय सांगू शकाल? महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचा सल्ला काय असेल? ही कंपनीचं जे मार्गदर्शन आहे हे शेतकरी हिताचं कसं आहे हे तुम्ही काय सांगू शकाल?
हे चांगलं आहे म्हणून सांगू शकाल ना साहेब?
बरोबर आहे का नाही?
हां, चांगलं आहे म्हणून.
की बिनधास्त वापरायला काय
आवश्यक बिनधास्त घ्या आणि आवश्यक वापर आहे.
का? तर आज बारकाईने जर अभ्यास केला तर विषय असा आहे की कष्टाला आणि खर्चाला कुठलाही शेतकरी कसल्याही परिस्थितीत कमी नाही. शेतकरी कसा असू दे, बारीक असू दे किंवा मोठा, तो विषय नाही. शेतकरी कष्टाला कमी नाही, खर्चाला कमी नाही. अगदी रात्रीचा दिवस करतोय, दिवसाची रात्र करतोय, पण त्या पिकाला लेकरावानी जपतोय. आणि हे सगळं करत असताना जर पीक अपेक्षित उत्पादन दिन का नाही ही शाश्वती त्याच्या नजरेला दिसती, त्यावेळेस त्या शेतकऱ्यांनी कोणाला गाराणं सांगायचं? ही परिस्थिती आजच्या परिस्थितीला खूप गंभीर आहे. त्या ठिकाणी ह्या वापराबायोनी काम काय केलंय की चौतीस प्रकारचे कंटेन एकत्र केलेत आणि त्याच्यातनं कार्य खूप असं मोठं केलंय की तुम्ही आपण प्रत्येक शेतकरी कुठल्याही पिकाला जे काही खतं टाकतो तर ती टाकलेली खतं आजच्या परिस्थितीला लागू व्हाय नाहीत, त्याच्यामुळं जमिनी हरड आल्यात, त्याच्यामुळं मुळी चाला नाही आणि मुळी जर चालली तर ह्या सगळ्याच गोष्टी ऑटोमॅटिकली घडतात. मग ह्या कंपनीने अभ्यास कशा केला, आपण जरी काही पण आणून टाकलं तरी कशाच तरी कमतरता जाणवती आणि पीक अपेक्षित वयानुसार वाढ होत नाही आणि मग वयानुसार वाढ नाही झाली की अपेक्षित उत्पादन भेटत नाही, वयानुसार वाढ नाही झाली की अपेक्षित उत्पादन भेटत नाही. या कंपनीने अभ्यास ह्याच्यावर केला की आपण टाकलेले कुठल्याही जातीचं खताचं विघटन करणे, अपटेक करणे, ती खतं उचलून देणे, आपली जमीन भुसभुशीत करणे, पांढरी मुळी चालू करणे आणि पांढरी मुळी चालू झाली आणि खताचं विघटन झालेलं त्या मुळीला भेटतंय सगळं आणि मुळीतनं वरती झाडाला जातंय, झाडातनं फळाला मिळणार आहे. उत्पादन मागायची काय गरज आहे? जसं आपल्याकडे एखादा नातेवाईक आला, त्याला पहिल्यांदा आलं की आपल्याकडे पाहुणचार काय असतो, तांब भरून पाणी देणे. पाणी झालं काय असतं, चहा असतो आणि थोड्या वेळातच आपण म्हणतो जीवनच जावं.